आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात येणाऱ्या लाखो प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर आणि सुरक्षित व्हावा यासाठी आज राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी Mumbai गोवा महामार्गावरील पळस्पे Panvel ते हातखांबा रत्नागिरी या दरम्यानच्या मार्गाची सखोल पाहणी केली. सकाळी साडेदहा वाजल्यापासून सुरू झालेल्या या पाहणी दौऱ्यात महामार्गावरील अपूर्ण कामे, खड्डे आणि वाहतुकीतील अडथळे यांची त्यांनी प्रत्यक्ष तपासणी केली. यावेळी पोलीस प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. रस्त्यावरील खड्डे तातडीने भरून कामाची गती वाढवावी असे स्पष्ट आदेश शिवेंद्रराजे यांनी अधिकाऱ्यांना दिले. या पाहणी दरम्यान Panvel चे आमदार PrashantThakur हेही उपस्थित होते. त्यांनी महामार्गावरील स्थानिक अडचणी आणि नागरिकांच्या तक्रारी याविषयी माहिती दिली. यावेळी राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितले की गणेशोत्सव हा कोकणातील लोकांसाठी खास आणि भावनिक सण आहे. लाखो भाविक Mumbai व परिसरातून कोकणात प्रवास करतात. त्याचा प्रवास सुरक्षित, आरामदायक आणि वेळेत पूर्ण व्हावा यासाठी आम्ही रस्त्याची पाहणी करत आहोत. संबंधित यंत्रणांना तातडीने काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहे.
दौरा येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये Mumbai हून येणाऱ्या आपल्या कोकणवासियांना हा रस्ता Mumbai गोवा हायवे सुस्थितीमध्ये त्यांना मिळावा, त्याच्यावर वाहतूक कोंडी होऊ नये, खड्डे वगैरे काही असेल, सर्व्हिस रोडच्या दुरुस्त्या असतील, या नुसत्या कागदावर किंवा नुसतं Mumbai मध्ये बसून आम्हाला करायच्या नाहीत. आमचे मुख नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्पष्ट सूचना आहेत की हा अनेक वर्षापासून रखडलेला प्रकल्प आपल्याला आता शेवटच्या ह्याच्यामध्ये आलाय, हा लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. पण त्याच्या आधी सुद्धा गणेशोत्सव महत्त्वाचा आहे. कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण हा गणेशोत्सव असतो, त्यामुळे त्यासाठी त्याच्या नियोजनासाठी आजचा दौरा आपण ठेवला आहे.
सर.
महामार्गाची पाहणी एवढ्यासाठीच आहे की Mumbai वर आपले कोकणातले लोक जी गणपतीला जातात त्यांचं जे काही हे आहे प्रवास जो आहे हा सुकर व्हावा, त्यांना अडचणी येऊ नयेत म्हणून पाहणी.
त्याचे पाणी दौरा कसा आहे, हा पुढे कशा पद्धतीने सुरू राहणार आहे?
आता महाडला इथनं पाहणी करून महाडला बैठक आणि मग रत्नागिरीला जाणार आम्ही. रत्नागिरीला शंभर टक्के.
गणपतीपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे का?
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Mumbai.